नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाने मोठा निर्णय घेतलेला आहे. 2500 रुपये अनुदान आता सर्व दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. मग आता महिना फिक्स झालेला आहे, परंतु हे पैसे कधी मिळणार या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या मोझरी येथील अन्नत्याग आंदोलनाला अखेर यश मिळालेलं आहे आणि त्यामुळे मंत्रिमंडळाने 3 सप्टेंबर 2025 रोजी हा निर्णय घेतलेला आहे. मग त्यामध्ये त्यांनी काय सांगितले आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या लाभार्थ्यांना 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जात होते, आता ते 2500 रुपये दिले जाईल. राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, निराधार विधवा आदींना दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जाते. सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेत 4,50,700 आणि श्रावणबाळ योजनेत 24,003 दिव्यांग लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना आता दरमहा 2500 रुपये अर्थसहाय्य देण्यास मान्यता देण्यात आलं असून हे अनुदान ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येईल. यासाठी आवश्यक 570 कोटी रुपयांची तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे कधीपासून, तर ऑक्टोबर 2025 पासून हे अनुदान तुमच्या खात्यात येईल. म्हणजे जो पुढचा हप्ता मिळणार आहे तुम्हाला, त्यामध्ये हे पैसे वाढून मिळणार आहे. त्यासाठी अतिरिक्त 570 कोटी रुपयांची तरतूदसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्या प्रकारे दिव्यांग बांधवांना आता ऑक्टोबर महिन्यापासून 2500 रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना 1500 रुपये प्रमाणे अनुदान मिळणार आहे.